नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आवांक. इंटरेस्टिंग नाव आहे ना? नाव जितकं इंटरेस्टिंग आहे तितकीच रेसिपीही इंटरेस्टिंग आहे. माझ्या फूड ग्रुपची स्वातीताई, तिची रेसिपी आहे ही. करायला अतिशय सोपी चवदार रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे 4 वांगी, हिंग, लोणच्याचा मसाला, तुमच्याकडे जो मिळत असेल तो कुठलाही घेतला तरी चालेल, मी केपरं घेतला आहे, मीठ, कैरी, कांदा. कांदा मी बराच मोठा घेतला आहे, खूप छान लागतो कांदा ह्या रेसिपीमध्ये. कैरी तुम्हाला लोणच्याची घ्यायची असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता, ती ह्या रेसिपीमध्ये छान लागते लोणच्याची कैरी. माझ्याकडे तोतापुरी कैरी होती म्हणून मी ती घेतली. वांगी एकदम बारीक चिरायची आहेत, मी जशी बारीक चिरणार आहे तितकीच बारीक चिरायची. वांगी चिरली की लगेचच पाण्यात ठेवायची, म्हणजे ती काळी पडत नाही. ह्या पदार्थासाठी खरं तर पिवळी वांगी घेतात, पण मला ती कधीच मिळाली नाही, त्यामुळे माझ्याकडे जी वांगी असतात ती मी घेते, किंवा मग हिरवी जी वांगी असतात भरिताची ती घेतली तरीही चालतील. कैरी पण इतकीच बारीक आपल्याला चिरायची आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक सगळं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कांदा पण अतिशय बारीक चिरायचा आहे. कांदा चिरताना बऱ्याच जणांच्या डोळ्यातनं पाणी येतं, तर तेव्हा काय करायचं, एका कांद्याच्या 2 फोडी करायच्या आणि त्या पाण्यात ठेवायच्या. बाकीच्या भाज्या चिरून होईपर्यंत तो कांदा पाण्यात तसाच राहू द्यायचा आणि नंतर चिरायला घ्यायचा सगळ्यात शेवट, म्हणजे डोळ्यातनं जे पाणी येतं ते पाणी येत नाही. किंवा मग तुम्ही चॉपरमध्ये तुम्हाला वाटत असेल चॉप करावं तर तसंही केलं तरी चालेल. फक्त अतिशय बारीक आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. असं कांदा आणि कैरी इतकं बारीक चिरून घेतलं आहे मी इथे. आता एक लोखंडी कढई घेतली आहे. लोखंडी कढईत थोडंसं तेल आणि जी बारीक चिरलेली वांगी आहे ती 5 मिनिट परतत राहायची. 5 मिनिटात एकदम छान शिजतात ती वांगी आणि ती पूर्ण थंड होऊन द्यायची आपल्याला. आता लोणच्याचा मसाला आहे म्हणल्यावर तुम्हाला चव साधारण लक्षात आली असेलच की कशी असणार आहे ती. हा खरं तर डाव्या बाजूचा पदार्थ आहे, पण कधी उजव्या बाजूला येतो ते समजतच नाही. म्हणजे आधी मी करून बघितला तेव्हा अगदी लोणच्यासारखा आम्ही घेतला होता, पण आता इतका आवडतो की मी तो भाजीसारखा करून खाते. खूप छान लागतो. साधं वरण भात, पोळी, भाकरी कशाही सोबत अप्रतिम लागतो. आता ही सगळी वांगी अशी एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड होऊ द्यायची आहे. एक छोटं कढलं घेतलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जरा व्यवस्थित घ्यायचं ह्या रेसिपीसाठी. हिंग आणि मोहरीची खमंग फोडणी करून ते थंड होऊन द्यायचं तेल आणि मगच त्यामध्ये लोणच्याचा मसाला ॲड करायचा. तेल थंड झाल्यानंतरच आपण लोणच्याचा मसाला त्यामध्ये ॲड करणार आहोत. वांगी पण आपल्याला पूर्ण थंड करूनच घ्यायची आहेत. आता सगळं हे कांदा, कैरी आणि थंड झालेली वांगी, त्यावर तो लोणच्याचा मसाला, चवीप्रमाणे मीठ अतिशय व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
खूप छान रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. आता हा लोणच्याचा मसालाही पूर्ण थंड झालेला आहे. थंड झालेलाच मसाला ह्यामध्ये ॲड करायचा आणि सगळं अतिशय व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोंडाला पाणी सुटलं आहे माझ्या त्या वासाने. हिंग आणि लोणचं मसाला, हिंगाचं प्रमाण थोडंसं कैरीच्या पदार्थांना नेहमी जास्तीच ठेवायचं, अप्रतिम स्वाद येतो. पिवळीच वांगी मिळाली पाहिजे असंही काही नाही, हिरवी भरताचीच वांगी पाहिजे असंही काही नाही. मिळाली तर छानच, पण नाहीच मिळाली तर तुमच्याकडे जी वांगी आहेत त्या वांग्यांनी हा पदार्थ बनवा, पण नक्की बनवा. आता एका सर्विंग बाउलमध्ये आपण हा सर्व करू आणि कधी तुमच्याही उजव्या बाजूला होईल हा पदार्थ तुमच्याही लक्षात येणार नाही. करायला अतिशय सोपा, झटपट होणारा चवदार पदार्थ आहे. एकदा केला की नेहमी करत राहाल, <laughs> माझा पूर्ण विश्वास आहे. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.